काय करू बाई, कवा येतोय काय माहिती. दुश्मनाला पैसे दिलेत, लेकरू फनफना तापलंय माझं.
आई ने ना ग मला दवाखान्यात.
थांब थोडस. बाप गेलाय आता, गोळी आणतोय का काय करतोय? पैसे तर घेऊन गेलाय, माझ्याकडे रुपया नाही राहिला आता. जेवढे डब्यात होते डाळीमध्ये ठेवून तेवढे तेवढे घेऊन गेलाय. थोडं सहन कर, फनफन तापली, अंग झाकून घे बरं. धीर नको सोडू, हं? डोळ्यातून पाणी नको बरं आणू तसं. कवा येतोय काय माहिती लेकरू माझं असं. नको.
आई काय झालं गं हिला?
बघ ना अगं लेकराला किती ताप आली या, मरणाचं होणार.
बघू. अगं किती कणकण आली.
अगं बापाकडे पैसे दिले तर म्हणलं मेडिकलहून एखादी तिला गोळी नाही तर बाटली घेऊन ये, खोकल्याचे औषध नाही तर तापीचं तरी घेऊन ये म्हणून. बघ ना किती हात लावू द्यायना गेलंय.
आई ग, आता काय करायचं ग? लय ताप आलाय तिला.
गपचूप बस, थांब, हरडू नको. कुठे गेला हे दुश्मन? असं मला पैसा दिला की आणतच नाही लवकर, गेला की तिकडच कुठं कळ करून बसतोय काय की. गप डोळ्यातून पाणी नको आणू,
दीदी तू काळजी नको करू बर का, आपण जाऊ दवाखान्यात. हा?
गपचूप बसा.
बाबा आणतील ना गाय पैसे, तू नको काळजी करू ग आई.
आणतील ना, काय माहिती आता.
हा?
काळजी नाही करीत अगं, मला लय जीवाला येते. माझं मरणाचं लेकरू तापलंय पण पण सोन्यासारख्या लेकरांनी एक घास खाल्ला नाही अजून.
औषधाला पैसे नसतील ना गाई?
नाही होते तेवढे दिले मी आता.
ताई येऊ का?
आव ये ना.
काय झालं?
अगं बघ ना पूजा, लय लेकरू माझं तापलंय अगं, पैसेच नाही तर.
हा ना, खूप ताप आला तिला. दवाखान्यात घेऊन गेले का?
कशाला आता बापाने पैसे नेले तर होते तेवढे दिलेत मी आता. म्हणलं ह्याला गोळी तरी आणा नाही तर एखादी बाटली आणा मेडिकल मधून. डॉक्टर कडे नेलं तर 200 रुपये तपासणी फी जाती या.
अहो त्यांना कशाला पैसे दिले? तुम्हाला माहिती ना तुमचा नवरा जुगार खेळतो म्हणून. आणि तुम्ही त्यांना पैसे दिले, त्या पोरीला तुम्ही घेऊन जायचं ना दवाखान्यात.
बाई खेळतोय म्हणून माहिती आहे, पण वाटलं ना लवकर येईन लेकरासाठी ग, माझ्यासाठी नाही.
अहो पोरगी किती तापली, जातील दवाखान्यात घेऊन आता.
पण पैसे नाहीत देतात का मला उसने दे ना ग, 100-200 रुपये तरी दे, असले तर तुझ्या पाया पडते ग.
पैसे नाही ना हो.
लय लेकरू माझं 2 दिवस झालं काही खाल्लं नाही.
पण मी आता नाही आणले, मी घरी जाते मग तुम्हाला देऊ का आणून?
दीदी तुझे लय उपकार होतील ग माझ्यावर.
हा ठीक आहे, काळजी घ्या तिची तुम्ही. हा.
हो ना हो,
प्लीज लवकर आणा, माझ्या बहिणीला बरं वाटलं पाहिजे. नको रडू तू.
रडू नको, डोळे पुस बर, डोळे पुस, तशी नको येड्यावानी करू. तुझ्या डोळ्यात
येते ना गाय. बाबा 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 तर पण नाही.
येते. बाबाला काय धाड भरली, पैसे घेतले तर चटकीने जाऊन येऊन आहे, कुणाच्या सायकलवर टांग मारून जायची नाही.
नको माझ्यापाशी नको येड्यावानी करू. लय तापली ग, वरून सर्व गोदाड तापलं या.
तेच तर आई, सकाळी तर एवढी नव्हती तापलेली, थोडीच होती, आता जास्त ताप आलाय ग.
हा, काय करू आता मी? गप गप, डोळ्यातून पाण्याची धारच राही नाही पोरीची.
डोकं दुखतंय दीदी.
हो ना, हो.
आई तू नको रडू ग.
कुणाकडं काळ केलंय काय माहित
ए, काय आले?
बाई.
काय आले?
अरे बाबा, दुश्मना माहित नाही का लेकरू एवढा मरणाचा तापलेला आहे तर
बाबा
मग आपलं काय मरती काय ती? हा?
काय तोंडाचा वास सुटला, हे वास सुटला लेकरासमोर. ह्या तापेचं लेकरू फणफण तापलेला आहे आणि हे डोळे तोंड कसलं दिसायला लागलंय. मुतारा पिऊन आलंय वाटतं हे. गप लेकर भेदरायला लागले तर अक्कल आहे का? डोक्यावर भान पडलंय का? कुठं डोसकर पडलास का बाबा दुश्मना? हा
तू पैसे दे, औषध आणतो मी लगेच जाऊन.
अरे बाबा, आम्ही आता पैसे दिले होते, त्याचं काय केलं?
अरे 200 रुपये दिले तर त्या वाहनाची उधारी तू एका मिनिटात घेतली तिने माझ्याकडून. मी कुठून आणू पैसे? माझ्याकडे पैसे, तुझ्याकडे पैसे, पैसे दे. आज तिला औषध आणतो जाऊन.
हे लेकरू मरायला लागलेलं कळायला लागलं नाही.
अरे आणतो ना औषध, जर 2 मिनिट
बाबा बाबा लय दुखतंय हो दीदीचं.
बघ कान ठेवून दिल्या का नाही मग
आई
हे घ्या 1000 रुपये आणले.
लय मोकार विषय. पैसे तिकडं मी आणतो औषध, औषध आणतो ना,
बाबा बाबा दानो दीदीला दवाखान्यात न्यायचंय बाबा, दाना बाबा.
एका मिनिटात औषध आणतो.
अहो ताई तुम्ही तिला दवाखान्यात घेऊन जा, उठा तिला घेऊन जा.
ए नाही,
अहो, म्या 200 रुपये
बाबा पैसे
मी ना अहो तुम्ही ऐका, मी डॉक्टर आणतो, डॉक्टर.
मागितले होते, हिने 500 रुपये दिले.
अहो तुम्ही पिलेले तुम्हाला कळलं, ते पैसे घ्या ना त्यांच्याकडून.
कस काय आज मी काय पेल मी फोन टाकीन,
पैसे द्या इकडे माझ्याकडे आधी.
बाबा
पैशाला हात लावशील तर पैसे
ताई मी जाते बरं का, तिला दवाखान्यात घेऊन जा पोरीला.
तुम्ही जा, तुम्ही जा, मी बघतो काय
बाबा पैसे द्या ना हो, दीदीला दवाखान्यात न्यायचंय.
मी तिला औषध आणतो. ए बस, रडू नको.
औषध आणणार आहेत ना? मारू नका लेकराला माझ्या, माझ्या लेकराला मारू नका.
बाबा
नाही डोकं नाही खायचं तुला, औषध आणायचं ना, औषध घेऊन येतो मी.
बाबा आईने मगाशी पैसे दिले होते, त्याचं काय केलं?
अरे ते वाहनाची उधारी देऊन टाकली.
बरं तुमच्या पाया पडते, तुम्हाला पैसे दिलेत ना, तुम्ही दवाखान्यात जा, मेडिकल मधून काहीतरी औषध आणा माझ्या लेकराला आधी.
बाबा तापण खोकला येतोय हो दीदीला, तापले आले बाबा.
अहो मरून जाय ना दारूच्या पाय लेकरू
अरे नाही मला तर मला तर मेली.
काय बाबा, ह्या माणसाला दारूपेक्षा लेकर महत्वाची नाही तर दारू महत्वाची आहे.
मेली का ते? मेली का ते?
लेकराला मारू नका माझ्या.
आवाज बंद कर, आवाज बंद कर, आवाज बंद करायचं बंद, आवाज बंद कर, लगेच लगेच बंद करायचा.
जा ना, तुमच्या पाया पडते, तुम्ही औषध घेऊन या लवकर लवकर जा, नीट नाटक जा.
औषध घेऊन येतो मी लगेच, औषध घेऊन येतो.
अरे काय डोसकं झालंय माझं. एक नोट घरीच ठेवा ना.
औषध.
काय दुश्मनानं मला मारलं गं? सोन्यासारखं माझं लेकरं.
आई, नको रडू ग, आई, नको.
गेलं आता औषध आणतंय का नाही काय माहिती.
नको रडू आई तू, नको. दीदी.
गप, रडू नको, रडू नको. त्याला कळतंय का नाही लेकरं एवढं पण पण तापलं.
आई, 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 तू नको काळजी करू. मी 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 काहीतरी काम बघते ना ग. मी शेजारी पाजारी जाते, भांडे वगैरे घासते.
तुम्ही आता थांब, कुठं जाऊ नको, मी बघून येते तिला कुठं आजारतात.
अगं आई,
फुकण्या वाटना एवढा वेळा का पाती घ्यावा नाही तुला काय फुकट वाटतो का भाड्या?
वाटीत ना जरा दम दम खायचं ना.
पैसे घेतो ना मला
ए अरे काट ना, मला काटा लागत
दम आहे की नाही?
घाबरलेले.
राव.
हे बडबड कमी करा.
आणि पहिल्या हाताला सगळे जण बघायच नाही बरं का.
ए, छक्का जॉकर हा.
अयो नवले हे डोक्यात लागलं का रे?
कोण?
हे पेलं काय?
जास्त पेल्यामुळे झलक चढली.
छक्का छक्का छक्का.
एकच त्या घेतलं ना त्याने.
ए उताने नको टाकू, पालती टाक.
जरा दम खा ना डांगरे हो.
मग
पान चोरून नको ठेवू.
आज आपली फुल चांदी झाली, फुल. हा.
हे जोकर का
नाही नाही, जे ज्याला घ्यायचं त्याने घ्या.
वरचा असा कोणता डाव आहे मग?
हा.
हा मला पत्ते बघू द्या, थांबा ना तुम्ही.
हे दुर्री
हे 200 रुपये सुटायवर सुटायवर नाही
200 काही हात लावले नव्हते नी
हा चिडकी नाही खेळायचा.
लावली नव्हती. अरे आता लावली ना मग आता नाही नाही
पत्ते चांगले आले रे, 200 रुपये टाकलेत.
अगोदर नाही टाकले, अगोदर नाही, रेडी नाही खेळायचं.
नाही नाही, चिडकी लावून नाही खेळायचंय.
काय काय नाही आता मला नाही
जाऊ दे, खेळू दी.
बोल रे
शेवटचे 200 रुपये त्याची.
कसे लुटत बघू.
डांगरे, चिडकी खेळायचं ना.
तू गप्पड हे जोकर दे मला, चल.
अरे राजा घे
नाही
घे ना,
रे, साडेसाती तुला सत्य
येड आहे का ते? कोणते पानं देतो तिच्या आईला. हे तिररी
खेळा ना पाटापाटा.
सुटली काय?
एक गुलाम आणि नुसतं गुलामच उचलतोय रे कोणाचे.
अरे ते गेलं, खपलं ती, काय घास नाही त्याचा,
आता छक्क्या. हा आपलं छक्का छक्का दिला तुला की
खपलं ती.
सुटलो ना मग.
सुटलं
ए लुटलं रे, हट.
हा, जोकर. तुम्हाला काय तर डांगरे खेळायला.
जोकर कोणता होती होय?
अय खाली बघ जोकर कोणता आहे
तिरी जोकर होता.
नाही नाही, छक्का
छक्का छक्का
इथं बघ.
होता.
बरोबर
हा 200 इकडं, याच्याकडे 4 जोकर होते, 4 जोकर होते याच्याकडे.
जर की खेळतो का मी मग वाटा पैसे कुठे?
वाटा वाटा
पैसे
तुम्ही नाही का पैसे आहेत का?
पैसे आहेत का तर खेळायचा? उधार पादर जमणार नाही आता सांगतो मी.
आहेत का?
उठा.
नसन निघायचं
सुटा.
पैसे घेऊन आलो मी परत.
हा घेऊन या मग खेळ.
निघायचं.
सुद्धा
अय, आता 500 लावू आपण हा?
हा 500 नी.
अय, पत्त्यावर पाय देऊन चालला का?
खपलंय.
हा, मग.
खपलं खपलं.
चिडके
हे आपलं हा, चौघात वाटेव आपल्या.
500 500 500
म्हाताऱ्या.
हे आपले 500
ए 500 माया.
अय म्हाताऱ्या, म्हातारीचे पैसे आणलेत का तू?
हे माहिती
ए टापरे,
मग
होय
हा
तुला माहित नाही का माझ्याकडे लय पैसा आहे.
ना, होय ना.
हे घे 500
नानाचा सगळा सुपडा साफ केला आपण.
त्याला काय घास आपल्या पुढं हे बंडल घेऊन बसावं लागलं.
आणि नीट पिशव.
नीट पैसे तर मला नाही
त्याला सुधारणा काही.
हा,
शहाणपण नाही शिकवण्यात खेळून द्यायचं नाही मी. आणि हाय तेवढं लुटून घेईन मग. टाक रे पत्ते.
नाना येईन तर पैसे घेऊन डबल.
मी
आला तर लुटलाच.
लक्ष ठेवणार आहे.
अरे ते येतंय घेऊन, त्याला ना ते बरोबर येतंय.
थांबव देऊ काय
पैसे आहे का? असते का घरी?
हा, दे ना.
कुठं नाही घेऊन येईन ते.
अक्षय?
हा
एक डाव जिंकला तू, एक क्वार्टर सांग आता.
होय क्वार्टर सांग उठी मग.
येडा एक काय तू?
होय क्वार्टर बिटर नाही तसलं काय असेल ते खेळत नको जाऊ.
तू सगळं लुटलं आम्हाला. चल क्वार्टर सांग.
पत्ते वाट, पत्ते वाट.
हा लुटलाय म्हणजे काय, कशाला खेळता रे मग?
मग ए सांग
लुटला आणि मिटला
एवढा डाव खेळा राव, काय भन भन लावली तुम्ही.
याला एक
जर रे
ए अरे तुम्ही काय
एक क्वार्टर सांग.
क्वार्टर बिटर देणार नाही.
किरकिर लावली? टाक ना तू पण ते.
हा
खेळायचं तर खेळायचं, पैसे मागायचे नाही परत.
ह्यो जो करा वर काढून ठेवलाय नवल्या.
हा 3 4.
पण नानाची लयच मजा आली हा.
जिरवलीच
मला नाही वाटत येईन ती आता.
खपलं ते आता, खपलं
अरे येतय राव
ए नाही येत ते.
नाही येत.
गप्पा, तुम्हाला नाही माहितले ना अधिक माणूस आहे.
ये नसतं येत.
कितीची पैसे लावता लागली 500 500 ची.
हे डावच घेतो अख्खा आता. चल अख्खा डाव घेतला मी, न बघता घेतला.
हा हा, घेतला तू. हा. नको मला.
काय दलिंद्रिया पान दिले तो.
तुला देऊ होय.
नाही, मी नाही का.
नाही.
ए टाक लवकर चल.
हा घे.
ए माय 500 कुठे ठेवले तिथले 500?
हा खेळतोय.
यार काय काय काय
ए ए
चल डाव फिनिश.
अरे फिनिश
तू कोण? आम्ही खेळतोय ना.
1000 रुपये डाव.
हजार
1000 रुपये हे बंद कर दुसरं वाट.
अय,
वाट दुसरं हजार तर हजार, चल हजार तर हजार.
बरं वाट ए वाट वाट हजार तर हजार चल चला हजार.
1000 1000 टाका, चला डाव पटकन टाका आता. आता लय आहो टेन्शन आलंय मला.
पैसे कुठून आणले एवढे?
हे हजार
मी भीक मागन, तुला काय करायचं?
हा तुला काय करायचं तू खेळ ना. हे my हजार.
ए हे बघ, हे आपले पण हजार.
ए वाट रे, चल चल साप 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 साप.
हा
आणि हरलेले पैसे परत मागे ना तुम्हाला आता सांगतो मी.
हा,
म्हणजे काय आपण काय इथं काय लहान पोरात खेळ खेळतो काय
हा
हारलेले हे अख्खा बंडल आहे माझ्याकडे.
पत्ती?
तो बंडल ना, तो बंडल तुला संपवतो मी.
मग
ए बंडल काय सांगतो, हे सोनी साखरी यार.
ए वाट चल, वाट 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 चल पटकस.
हे काय ठेवीन मी.
डांगऱ्याला लय ऊत आलेला आहे.
हे डंगराला आहे ना आपण आहे ना सुपडा साफच करू यांचा.
आपलं आपलं खाल्ला खेचा फुल भरलेलं आहे, मी भेट नाही.
उद्यापासून आलेच नाही पाहिजे.
हा कसं बोलून
आम्ही भेटतो काय, लहानपणापासून खेळतो मी बापा संघ पत्ते माया.
डांगऱ्यावर वावर ऐकायला लावले ना तुम्हाला.
हा घ्या.
तुझ्या करता काय
जाकर टाके
हा
ए अरे चार चार टाकले.
आज नाही
ए
हा पाच
मला एक दे.
पियाला का वाट ना पत्ते सापा सापा.
पाच पाच. हा चला.
वा.
थांब रे, मला घेऊन दे डाव.
काटलंय मी. हा.
घ्या.
ए, दलिंदर साला. हे 1000 रुपये घेऊन आले खेळायला ना, नाटच लागत झाले.
हा, खेळू ना, खेळू ना. 1000 टाकू नाही 2000 टाकू.
यायचं ते येत 200 हजार घ्यायला खेळायला.
कोणाला कसं टाकायचं बघतो ना.
जोकर. ये घे.
होय.
हा,
कुठले राव?
मग
अय, टाक ना 1000.
मला
2000 घेऊ, 2000.
हा, 2000
का साखळी ठेवू का 4.5?
मी आणते ठेव तू.
ठेव.
काय करत नाही, माझे पैसे संपले बघ.
ना ना, 2000.
नाही आहे?
कॉमत गेलं करी.
लय चालता शायनिंग.
पैसे नाही.
हं? आमचा डाव मोडीत होता.
आणि चांगलं चाललं होतं ना, 200 300 ना 500 500.
100 आहे का 100?
बरं तुझ्यासाठी 50 नाही खेळतो बरोबर, लाव 50.
तुम्ही नेलं का नाही हिला दवाखान्यात?
कशाचा ग पूजा, पहिले 200 रुपये बी दिले नवऱ्याने, तर तिकडच काय करून आला काय माहिती, पिऊन आला. दुसरे तुझ्याकडून पूजा पैसे घेतले, तू 500 रुपये the less का 1000 रुपये the less, तेवढे घेऊन हा दुश्मन गेलाय, अजून पत्ता नाही. बघून आले अगं मी.
अहो तिला ते
आई आई आई, बाबा नाही का ग? बाबा ना जुगार खेळते आई तिकडे जाऊन. तुमच्या नवरा पण जुगार खेळतोय. हा.
तुमच्या नवऱ्यांना आकलीच नाही बघा खरंच.
आमचं तर खेळू शकत नाही जुगार, कस काय पाहिलं?
अहो पण
तुमचा पण खेळतोय की.
माझा नवरा खेळू शकणार नाही. कालच त्यांनी 4 तोळ्याची सोन्याची
तीच तर चैन पहिल्यांदा काढून तिथं ठेवली त्यांनी.
बाई काय म्हणते?
आई चल ना ग तू, चल ना.
लक्ष ठेवून दे तिकडं.
ए दिदू, तू इथंच थांब बरं का?
थांबा, आता मी
इथंच थांब, तू आला तर आम्ही.
का बंद करायचं का मग?
अक्षया 12,000 रुपये जिंकलो आज, 12.
हा.
तुम्ही
आज खेळला असतो नाही.
का रे भाड्या?
अयो.
कुठं निघाले? काय सांगितलं? कामावर जातो म्हणून.
तुम्हाला किती वेळ झाला सांगितलं होतं? औषध घेऊन या काही. तुम्ही कशाला इथं खेळायला आलता तो? बघू हे पैसे कुणाचे आहेत. ए, बघू दे हे पैसे.
पैसे
बघू, उठा, पैसे द्या.
नाही नाही, तुमच्या घरी, तुमच्या घरी दे ना.
अरे बास आहे.
इथं.
अरे बास आहे.
हो, मी यायला लावतो का त्याला? तिकडे तिकडे घरी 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 दे ना घाला.
नाही, नाही, साखरे, साखरे. अरे 12,000 फायदा आपला, 12,000. पैसे ठेव जपून. डब्यात ठेवा, पिठाच्या डाळीच्या डब्यात ठेवा. मारू नका, 12,000 रुपये. आई, आई, आई.
पैसे गेले.
पैसे घेऊन यायचे तर ह्याचा पत्त्याच्या डावावर बसायचं. पैसे मारताना एक दिवशी भाडे आहे ना तुम्ही. अहो तुम्हाला तरी अक्कल पाहिजे.
होते ना.
ए, बाई तू अरे, अरे, तिकडे.
कोणाच्या बायकोला मारला मला?
ए, पैसे दे इकडे, पैसे गोळा करू नको, लाज वाटायला पाहिजे होते.
पैसे
घे इकडे ते पैसे, पैसे दे इकडे.
अहो माय ते
तुम्ही अजून इथंच आहे का?
हा?
होय. चला, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे होते ना.
तर पैसे धर, 20,000 रुपये चल, तुला आहे ना सोनं करू.
हा?
काय आले काय आले मोकर डोकं खाती.
लोकांचे लोक सगळे गावभर गावातले लोक बोंबला छेता येतात हा? आणि तुम्ही कशाला यायचं इथं? लोकांकडून उसने पैसे घेतले होते ना मी लेकरासाठी, ते सुद्धा तुम्हाला पत्त्यावर कमी पडले का? हा?
बाबा, आज लाज वाटती मला तुम्हाला बाप म्हणायची. ह्या ह्या पत्त्यापायी, ह्या सगळ्या जुगारापायी भीक मागायची वेळ आली आपल्यावरती. तिथं ताई फार दुखण्यावरती. आई.
अगं, लाज वाटते मला या नवऱ्याला नवरा म्हणायची, लाज वाटायला लागली. मरून जा तुम्ही, कुठं तुम्ही मरून जा. नवरा नसल्याला परवडला.
बाबा, लोकांचे बापांना लेकरांना कुठं पण काही पण करून दवाखान्यात तरी नेतात, खायला प्यायला तरी घालतात.
असा पिदाडा नवरा तो लेकरा.
तुम्ही तर सगळं जुगारातच घालतात. तो काय केलं आतापर्यंत आमच्यासाठी? कधी बोलले नाही, पण बोलले तुम्ही, हात पण उगारला आमच्यावर. कधी ना तुम्ही उगारणार हात तुम्ही.
अहो, लाज वाटायला पाहिजे. दोन नवऱ्या लेकी घरामध्ये असल्यावर मुतारा पिऊन यायचा आणि बायकोवर लेकरावर हात उघडीतात तुम्ही.
बाबा, शोभत का तुम्हाला हे असं वागणं? आ?
बापाने असा पिदाडा नवरा हवाले करून दिला माझ्या नशिबाला.
हे मा चुकले जाणे, मला माफ करा.
माफ नाही तुम्ही
आजपासून
बाबा, तुम्ही दरवेळेस तसंच बोलतात.
आजपासून नवरा नाही, पुन्हा बाप नाहीच लेकरायचा.
मी आजपासून जुगार बी नाही खेळणार, दारू नाही, पुरी शपथ घेऊन सांगतो.
अशा 100 बऱ्याच शपथा घ्यायच्या झाल्या आता.
नाही का घेतली शपथ, आजच घेतली, आता नाही पिणार परत.
बाबा खरंच नाही ना करणार
हा चल
खरंच नाहीत ना पेणार
बाबा.
दिदी दवाखान्यात नेऊ चल.
तुम्ही? पेणार नाहीत ना आता?
नाही नाही परत नाही, परत नाही.
माझी शपथ घ्या एकदा, शेवटची माझी शपथ घ्या आता.
हे हे दारूच जुगारीचं सगळं वाटुळ आजपासून काहीच नाही. चल हा चल चल
पहिली पोरगी दवाखान्यात उचलायची, चला.
चला बाबा, दीदी तिथे एकटीच आहे घरी, चला.
चल दवाखान्यात.